मलिकवाड येथे महादेव मंदिरासाठी देणगी पावती बुकचं प्रकाशन उत्साहात. मलिकवाड तालुका चिकोडी येथील ग्रामदैवत मल्लिकार्जुन महादेव मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम सध्या जोरात सुरू असून भाविक ग्रामस्थांकडून देणगीचा ओघ वाढतोय. या पार्श्वभूमीवर मंदिर समितीच्या वतीनं देणगी पावती बुकचं प्रकाशन रविवारी सायंकाळी मंदिर परिसरात उत्साहात पार पडलं. दत्तवाड येथील बाबा महाराज मठाचे परमपूज्य ऋषिकेश आनंद महाराज यांच्या दिव्य सानिध्यात हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी बोलताना ऋषिकेश आनंद महाराज म्हणाले की मलिकवाड येथील नदीकाठी वसलेलं हे महादेव मंदिर सर्वांचं लक्ष वेधून घेणारं होत आहे. सध्याच्या काळात अध्यात्माची नितांत गरज असून मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी समितीत कार्यरत असलेल्या तरुण पिढीचं योगदान कौतुकास्पद आहे. गावचे ग्रामदैवत असल्यानं देवाचा आशीर्वाद सदैव गावावर राहील आणि चांगल्या कार्यासाठी लोक नक्कीच सहकार्य करतात असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी गुरुदत्त साखर कारखान्याचे संचालक बाळासाहेब पाटील यांनी मंदिर व गावचा जुना ऐतिहासिक वारसा उपस्थितांसमोर मांडला. निवृत्त शिक्षिका सुलोचना कोळी यांनी मंदिर हे भविष्यात या भागातील एक महत्त्वाचं प्रेक्षणीय स्थळ बनेल असा विश्वास व्यक्त करत समितीतील तरुण कार्यकर्त्यांच्या कामाचं विशेष कौतुक केलं. तसेच गावकऱ्यांचा या समितीवर पूर्ण विश्वास असल्याचं सांगितलं. कार्यक्रमात दत्ता कट्टीकर, लहू घाटे, राहुल कट्टीकर यांच्यासह स्वतः परमपूज्य ऋषिकेशानंद महाराज यांनीही मंदिर जीर्णोद्धारासाठी देणगी दिली. यावेळी चंद्रकांत दांबी महाराज, विश्वनाथ पाटील तसेच मंदिर समितीचे पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.